नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. एक एप्रिल सोमवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, व्यावसायिक L P G gas cylinder स्वस्त झाला आहे. त्याच्या किमतीत तीस रुपये पन्नास पैसे कमी करण्यात आले आहेत. तीन महिन्यानंतर गॅस सिलेंडरच्या दरात कपात करण्यात आली आहे. मार्च महिन्यात गॅस सिलेंडरचे दर पंचवीस रुपये पन्नास पैशांनी, फेब्रुवारी महिन्यात चौदा रुपयांनी वाढ झाली होती. जानेवारी महिन्यातही व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत दीड रुपयांनी वाढ करण्यात आली होती. आता तीन महिन्यानंतर व्यावसायिक गॅस सिलेंडर स्वस्त झाला आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, देशात एक एप्रिलपासून अनेक आर्थिक बदल झाले आहेत. त्याचबरोबर सर्वसामान्य औषधांबाबत मोठा धक्का बसला आहे, कारण आजपासून तीनशे चौऱ्याऐंशीहून अधिक औषधे महाग झाली आहेत. औषधांचे दर सुमारे बारा टक्क्यांनी वाढले आहेत. अशा परिस्थितीत आता लोकांना अँटीबायोटिक्सपासून ते पेनकिलर्सपर्यंत अशा औषधांसाठी अधिक पैसे खर्च करावे लागणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यात आजपासून म्हणजेच एक एप्रिलपासून नवीन वीज दर लागू होणार आहेत. त्यानुसार महावितरणच्या सर्व ग्राहकांचा स्थिर आकार वाढणार आहे. त्यातच इंधन अधिभार जोडल्यावर सुमारे दहा टक्के दरवाढ होईल असा अंदाज आहे. वीज नियामक आयोगाच्या मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशानुसार ही दरवाढ होणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने मार्च दोन हजार तेवीसमध्ये दोन वर्षासाठी दोन टप्प्यात वीज दरवाढ मंजूर करण्यात आली होती. त्या अनुषंगाने ही दरवाढ होणार आहे. दरम्यान एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या तुलनेत एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून सर्वच संवर्गातील ग्राहकांचा स्थिर आकार वाढणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, सप्तशृंग गडावर सोमवार एक एप्रिलपासून एस टी महामंडळ इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करणार आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्थपीठ असलेल्या सप्तशृंग गडावर विविध भागातून भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे एस टी महामंडळ ही बससेवा सुरू करणार आहे. सकाळी पाच ते सायंकाळी सव्वा सहापर्यंत बस जुने सी बी एस येथून सुटणार आहे. त्यानंतर बघा, एस टी महामंडळाकडून निवृत्त कर्मचाऱ्यांना एस टीच्या साध्या बसमधून प्रत्येक वर्षी मोफत प्रवासासाठी पास मिळतो. आता त्यांना स्लीपर कोच बसमध्येही प्रवास करता येईल, परंतु त्यासाठी भाड्याच्या फरकाची रक्कम भरावी लागेल. याशिवाय निवृत्तीनंतर दगावलेल्या कर्मचाऱ्यांच्या पत्नी वा पतीलाही वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत पासची सुविधा मिळणार आहे. एस टी महामंडळाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, दररोज लाखो लोक रेल्वेने प्रवास करतात. या संदर्भात भारतीय रेल्वे प्रवाशांच्या गरजा आणि सुविधा लक्षात घेऊन वेळोवेळी नवीन नियम लागू करत असतात.
तुम्हीही ट्रेनने प्रवास करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची ठरेल. यासोबतच एक एप्रिल म्हणजेच आर्थिक वर्षाची नवीन सुरुवात होणार असून रेल्वे प्रवाशांसाठी काही नवीन सुविधाही देण्यात येणार आहेत. वास्तविक नवीन बदल पेमेंटशी संबंधित आहे. एक एप्रिलपासून रेल्वे प्रवाशांसाठी ऑनलाईन पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी क्यू आर कोड स्कॅनिंगची सुविधा सुरू करण्यात येणार आहे.